Mini व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी ऑनलाईनच क्लासेस घेते का आम्हाला ऑफलाईन क्लासेस करायचे आहेत, आम्ही जवळ असतो, असं खूप जणांचे फोन येतात. तर मी सध्या ऑनलाईनच क्लासेस घेते, ऑफलाईन घेत नाही आहे. कारण सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, माझी मुलगी दहावीला आहे, छोटीवाली, तर ते आणि मी घरातूनच हे काम करते, त्यामुळं घरी अगर मी क्लासेसचं हे केलं तर तिला तो त्रास होईल, म्हणून मी ते हे केलेलं की नाही आपण ऑनलाईनच घेऊया. आणि कोविडमध्ये ते काम सुरुवात केलं होतं, तर ऑनलाईनला पण खूप रिप्लाय छान आहे. ऑफलाईन ऑनलाईनमध्ये काहीही फरक पडणार नाही, मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही इतकं विचार करू नका कुठलेही क्लासेस करताना, माझ्याकडेच नाही दुसऱ्यांकडेही कोणाकडे तुम्ही क्लासेस करत असते, तुम्हाला त्यांचं एक व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ते कळतं की त्यांची फिनिशिंग ते दाखवू कसे शिकवतात किंवा कसं त्यांचं ते जी कपड्याच्या ह्याच्यामध्ये शिलाई असते किंवा क मला बऱ्याचदा विचारण्यात येते एका साडीत तुम्ही दोन वन पीस कसं बसवता, ॲडजस्ट करणं हे करणं, बऱ्याच आयडिया कोणाकोणाच्या आपणाला आवडत असतात. माझ्याकडेच क्लास करताना नाही, तुम्ही हे माझ्यापेक्षा पण परफेक्ट किंवा वेगळं कोणी शिकवणार असेल तिथे तुम्ही क्लासेस कर करण्याचा इच्छा असेल तर ऑनलाईन अगर ते घेत असतील तर नक्की करा. कारण ऑफलाईन करण्यामध्ये येण्याजाण्यामध्ये वेळ हे सगळं कुठंतरी एक वाचतं तुमचं, जवळ असतील त्यांच्यासाठी ठीक आहे. माझा प्रयत्न आहे क्लासेसचं ओपनिंग करण्याचा, खूप दिवसापासूनचं स्वप्न आहे, खूप जण बोलतात, कुठंतरी मी थोडंसं माझ्या डोक्यात आले, बघूया. तसं अगर मी क्लासेस ओपनिंग केले तर तुम्ही नक्की तिथे येऊन शिकू शकता, पण ऑनलाईनसुद्धा तुम्ही क्लासेस करू शकता. तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही वेळ द्या, तर तुम्हाला ती गोष्ट इझिली जमेल. असं नाही की ऑफलाईन शिकण्यामध्ये ऑनलाईन शिकण्यामध्ये फरक असणार आहे, हेही मी तुम्हाला सांगते, नाही असं नाही, पण तरीही मला वाटतं तुम्ही प्रयत्न केला तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही परफेक्ट असं शिलाईचं काम शिकू शकता. अगर यूट्यूबचे व्हिडिओ बघून तुम्ही शिकता तर ऑनलाईन प्रत्यक्षात शिकवणारे तुमच्यासमोर असते, सगळ्या तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार असतील, तर तुम्ही पैसे भरलेले असतात, तुमच्याकडे त्या नंबर असतो. आता समजा माझ्याकडे क्लास करता तुम्ही पैसे भरलेत, तर जे एक शिकवण्याची पद्धत आहे ते शिकवून पूर्ण झाल्यानंतरसुद्धा बऱ्याच जणांना कळत नाही, तेव्हा आम्ही पूर्ण त्यांचे जे काही प्रश्न असतात ते सविस्तर त्यांना सांगतो, समजावतो. त्यांना असं हे नाही वाटलं पाहिजे की बाबा आम्ही पैसे भरलेत आणि आम्हाला येणारच नाही. कोणाकोणाला वेळ लागतो, हा एवढाच फरक असतो. तुम्हाला परफेक्ट शिकवतो आणि परफेक्ट तुम्ही शिकणं गरजेचं असतं. शिकवणाऱ्यापेक्षा शिकणाऱ्यांचं खूप जास्त लक्ष असावं लागतं, तर इझिली जमतं. तर इतकं विचार नका करू, ऑनलाईनसुद्धा तुम्ही क्लास करा, जमेल तुम्हाला. प्रयत्न तर करून बघा, थोडंसं प्रयत्न केलं, बोलतात ना स्वतःवर विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी शक्य असतात.